नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. अलिबाग म्हटलं की जिथे तिथे दिसेल तिथे ताजी ताजी मच्छीच असते. त्यातलीच मच्छी म्हणजे या माकल्या आहेत. अलिबागवरून एकदम ताज्या ताज्या या माकल्या आणलेल्या आहेत. आकाराने सुद्धा पहा किती मोठ्या आहेत, एकदम मोठ्या मोठ्या आणि एकदम ताज्या या माकल्या आहेत. तर आज आपण या माकल्यांचा मस्तपैकी असा makali masala बनवणार आहोत. तर आता इथे आपण या सर्व माकल्या तर साफ करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता पहिले आपण या माकल्या चांगल्या बारीक करून घेऊयात. इथे आपण आता ह्या माकल्यासुद्धा चांगल्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला माकल्यांचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा बारीक करून घ्यायचे नाही आणि जास्त मोठेसुद्धा ठेवायचे नाहीत, कारण मग जर जास्त बारीक केलं ना तर शिजल्यानंतर ते अजून बारीक होतात. त्यामुळे आपण इथे मीडियम आकारामध्ये माकल्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, मस्तपैकी आपण इथे माकल्या साफ करून चांगल्या कापून घेतलेल्या आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे आपण कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपली इथे कढईसुद्धा तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे आपल्याला 2 चमचे होईल इतकं तेल घ्यायचं आहे. आपण इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. इथे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा हिंग. सोबतच आपण बारीक चिरलेले 2 कांदे घेणार आहोत. कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. आपण इथे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदेसुद्धा आपण तेलामध्ये चांगले शिजवून घेऊयात. makali masala बनवताना आपल्याला कांदा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा कांदा राहता कामा नाही. त्यामुळे आपल्याला आता हा कांदासुद्धा चांगला शिजवून घ्यावा लागेल. इथे आपला आता कांदा तर थोडाफार शिजलेला आहे. त्यामध्ये आपण कांद्यासोबतच शिजण्यासाठी लसूण घेणार आहोत. इथे आपण लसूण ठेचून घेतलेला आहे. ओली मच्छी, कोणती ओली मच्छी बनवताना त्यामध्ये लसणाचं प्रमाण जरा जास्तच घ्या, कारण लसूण जर जास्त घेतलं ना तर मग आपल्या मच्छीला सुद्धा वास मारत नाही. लसणाने ओल्या मच्छीचा वैस जो वास असतो तो मोडला जातो. त्यामुळे आपण इथे लसणाचं प्रमाण जरा जास्तच घेतलेलं आहे. इथे आपला आता कांदा सुद्धा शिजलेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला एक घ्यायचा आहे आणि तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटो सुद्धा आपण कांद्यासोबतच चांगलं शिजवून घेऊयात. जसा कांदा नरम झाला ना तसाच आपल्याला टोमॅटो सुद्धा पूर्णपणे नरम करून घ्यायचा आहे. इथे आपला आता टोमॅटो आणि कांदा चांगला शिजलेला आहे, सोबतच लसूण सुद्धा आपला शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घेऊयात. इथे आपण घेतलेले आहे हळद, इथे आपण घेतले आहे घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता, कमी जास्त. इथे आपण घेतलेले काश्मीरी लाल मिरची पावडर, इथे आपण घेतलेले धणेपूड, इथे आपण घेतले आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला. इथे आपण सर्व मसाले घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे पहा, इथे आपले सर्व मसाले मस्तपैकी कांद्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. आपण ह्यामध्ये आता बारीक केलेल्या माकल्या घेऊयात. ह्या आपण इथे मस्तपैकी साफ करून बारीक केलेल्या माकल्या आहेत. तर त्या माकल्या आपण ह्यामध्ये घेतलेल्या आहेत. एकदम ताज्या ताज्या माकल्या आहेत, त्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान लागणार आहे. आता आपण या सर्व माकल्यासुद्धा कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला पाणी जास्त नाही घ्यायचं, आपण यामध्ये आता अर्धा कप होईल इतकंच पाणी घेऊयात. हे पहा, आपल्याला यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा कप होईल इतकंच पाणी घेतलेलं आहे. मस्तपैकी आता आपण माकल्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठ आणि आंबोशी टाकून घेऊयात. तुम्हाला आंबोशी आवडत असेल तर तुम्ही आंबोशी टाका, नाहीतर कोकम टाकलात तरीसुद्धा चालेल. हे आपण घेतलेलं आहे इथे चवीपुरतं मीठ. मच्छी ताजी असली की तिला वैस वास हा येणारच. वैस वास मोडण्यासाठी आपण इथे लसूणसुद्धा घेतलेला आहे. सोबतच हे आपण आंबोशा घेतलेल्या आहेत. तुम्ही कोकम घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्या आंबोशासुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता सर्व मसाले आणि माकल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण 5 मिनिटासाठी ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. आपण आता ह्यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे. ते आपले आता 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. आपण इथे झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असा आपला इथे makali masala तयार झालेला आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. आपल्याला अशा प्रकारे makali masala बनवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्या माकल्या सुद्धा मस्तपैकी अशा शिजलेल्या आहेत. ह्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. यामध्ये आपण घेतलेली आहे ही भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला जास्त घ्यायची आहे. इथे आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपण कोथिंबीरसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. कारण कोथिंबीर आपल्याला जास्त घ्यायची आहे, कारण कोथिंबीरीचा वाससुद्धा खूप छान येतो, त्यामुळे कोथिंबीरीचं प्रमाण जरा जास्तीचं घ्यायचं. ते आपला मस्तपैकी असा थपथपीत makali masala तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.